नमस्कार, कोकण संध्या बातमीपत्रात मी शीतल पाटील आहे आपल्यासोबत. कोकण संध्या म्हणजेच सत्य हेच जे तुमच्यासमोर. कोकण संध्या घेऊन आले आपल्यासाठी ताज्या घडामोडी. जाणून घेऊया या क्षणाची महत्त्वपूर्ण बातमी.
उपजिल्हा रुग्णालयात स्वच्छता अभियान. पनवेल येथील उपजिल्हा रुग्णालयात महाराष्ट्र भूषण डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानकडून स्वच्छता अभियान राबविण्यात आलं. रुग्णालयातील विविध विभाग तसेच आजूबाजूच्या परिसरात स्वच्छता करून कचरा काढण्यात आला. वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अशोक नामदेव गीते, सहाय्यक अधिसेविका ज्योती गुरव, सुरक्षा अधिकारी जीवन बाळकृष्ण कोडिलकर, महापालिका उपायुक्त डॉक्टर वैभव विधाते, विभाग प्रमुख अनिल कोकरे, मुख्य आरोग्य निरीक्षक अरुण कांबळे, मलनिस्सारण अधीक्षक भावेश चंदाने, स्वच्छता निरीक्षक जयेश कांबळे यांच्यासह डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानचे सर्व श्रीसेवक सहभागी झाले होते. Bureau report, Kokansandhya news, Panvel.
2025 रोजी तीर्थरूप महाराष्ट्र भूषण डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानमार्फत आज आपल्या उपजिल्हा रुग्णालय पनवेल येथे स्वच्छता अभियान आयोजित केलेलं आहे. आज आपलं काही दिवसात, 2-3 दिवसांपूर्वी एक स्त्री सदस्य आपल्याकडे आले होते आणि ह्या रुग्णालयामध्ये स्वच्छता करण्याची परमिशनचं लेटर मागत होते. तेव्हा त्यांना मी हेच म्हणलं की बाबा, हॉस्पिटलच आपल्या नानासाहेबांच्या नावाने आहे आणि इथं परमिशनची मला असं वाटत नाही की परमिशन मागण्यासारखं काही आहे इथे. ज्या आज श्री सदस्यांनी एका आदेशांवर, प्रतिष्ठानच्या एका आदेशांवरती अगदी मनापासून स्वच्छता करत आहेत. तसंच मी सर्वसामान्य जनतेला, जे रुग्ण जे इकडे येतात त्यांनासुद्धा या माध्यमातून सांगेल की हे जे स्वच्छतेचं काम आहे ते आपलं प्रतिष्ठान तर करतच आहे, पण ही प्रत्येकाची एक वैयक्तिक जबाबदारी आहे. इकडे कुठेही भिंतीवर न थुंकणे किंवा बाकीचे जे कचरा करण्याच्या गोष्टी आहेत आपण करत, म्हणजे प्रत्येकाची जबाबदारी आहे. तर या माध्यमातून मी सगळ्यांना सांगेल की बाबा, ही एक वैयक्तिक जबाबदारी आहे, प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे की स्वच्छता राखणे. आणि आज जे काही स्वच्छता अभियान अगदी मनापासून आणि ज्या पद्धतीने चालू आहे सगळं आपल्या प्रतिष्ठानचं मी अगदी मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
या बातमीसोबतच आम्ही आपली रजा घेतोय. पुन्हा भेटूया नव्या बातमीसह. तोपर्यंत आपण पाहत रहा कोकण संध्या टीव्ही न्यूज. सत्य हेच जे तुमच्यासमोर. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या पेजला फॉलो करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बातमीला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.